नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हक्का नूडल्स ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी इथं नूडल्स घेतलेले आहेत. आता आपण इथे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी आपलं गरम झालं की यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि 1 चमचा तेल टाकून पाण्याला उकळी आली की यामध्ये आपण नूडल्स टाकून घेणार आहोत. 1-2 मिनटं आपण हे नूडल्स शिजवून घेणार आहोत. नूडल्स आपले 2 मिनटं झालेले आहेत. आपण शिजले का चेक करूया. जास्तही ओव्हरकुक करायचे नाही आहेत, फक्त नूडल्स 1-2 मिनटं शिजल्यानंतर लगेचच आपण हे गॅसची फ्लेम बंद करायची आणि एका चाळणीमध्ये आपण हे नूडल्स काढून घेऊया. नूडल्स काढल्यावर ओव्हरकुक होऊ नये त्यासाठी आपण ह्याच्यावर थंड पाणी टाकून घेऊया आणि 1 चमचा तेल टाकून आपण हे तेल नूडल्सला लावून घेणार आहोत, म्हणजे नूडल्स आपले चिकट होणार नाही आहेत. तेल टाकल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया आणि ही चाळण आपण एका बाजूला ठेवणार आहोत. आता आपण काही भाज्या कट करून घेणार आहोत. भाज्यांमध्ये मी इथे 1 कांदा, 1 गाजर, 1 हिरवी मिरची, 1 शिमला मिरची, टमॅटो, कांदा पात, पत्ताकोबीची 2 पानं घेतलेली आहेत, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं. आता आपण सुरुवातीला कांद्याची साल काढून आपण हा कांदा लांब आकारात कट करून घेणार आहोत. तसंच आपण टमॅटो देखील कट करून घेऊया. शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी, कांद्याची पात. आपण सर्व भाज्या लांब आकारात कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण ज्या लसूण पाकळ्या घेतलेल्या होत्या त्या देखील आपण बारीक अशा कट करून घेणार आहोत.
लसूण आपला कट झाला की आपण एक हिरवी मिरची घेतली होती, हिरवी मिरची देखील आपण बारीक अशी कट करून घेऊया आणि त्यानंतर आलं आपण कट करून घेणार आहोत. आता गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून आपण आलं, लसूण, हिरवी मिरची टाकून एखाद मिनिट आपण हे परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा एक 2 ते 3 मिनटं मी हा तेलावर परतून घेणार आहे. जास्त लालसर करायचं नाही आहे, फक्त एक 2 ते 3 मिनटं आपण हा परतून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण यामध्ये गाजर, शिमला मिरची, टमॅटो, कोबी भाज्या टाकून आपण हे एक 5 मिनटं एकसारखं परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम हाय ठेवूनच आपण हे परतून घेऊया, म्हणजे आपल्या भाज्यांना पाणी सुटणार नाही आहे. भाज्या आपल्या एक 5 मिनटं शिजल्यानंतर याच्यामध्ये आपण नूडल्स टाकून घेणार आहोत आणि हे नूडल्स आपण भाज्यांवर पसरवून घेऊया. आता नूडल्सवरच आपण इथे 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा रेड चिल्ली सॉस टाकून चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया. सॉसेसमध्ये मीठ असतं तरी आपण इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. नूडल्समध्ये सर्व भाज्या व्यवस्थित अशा मिक्स झाल्या की एक 2 ते 3 मिनटं मी हे नूडल्स परतून घेणार आहे. आता आपण यावर कांदापात टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर मी पुन्हा एखाद मिनिट हे मिक्स हलवून घेतलेलं आहे. मस्त असे आपले हक्का नूडल्स तयार झालेले आहे. एकदम सुटसुटीत मोकळे असे हे हक्का नूडल्स तयार झाले आहेत.